श्री स्वामी समर्थ दोस्त, श्री स्वामी समर्थ दोस्त. आज आहे पोळा. तर मी इथं बघू शकता तुम्ही, माझी देवपूजा वगैरे झाली आहे मस्तपैकी. देवपूजा खूप छान झाली माझी रेग्युलरप्रमाणे. आणि मी काय जास्त काही वेगळं काही केलं नाही, लो रोजची देवपूजा आहे. आणि इथं माझी बघा, तर इथं उमरटची.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? चांगले आहेत ना? चांगले जरा. मी वैशाली Vaishali vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. महा महाराष्ट्रामध्ये म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात असते. तर गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या बी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याला मी काय काय करणार आहे ते सगळे डिटेल मी तुम्हाला व्हिडिओ पाठवणार आहे. जेवढं माझ्याकडनं शूट होईल तेवढं मी करेल, कारण की ना थोडीशी लेट उठली मी, म्हणून त्यात मला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. अजून अजून मी माझी देवपूजा झालेली आहे. आता मी गुढी उभारणार आहे. तर चला मग मी तुम्हाला डिटेल सगळं दाखवते आणि कसं करते तेही तुम्हाला दाखवते. काय स्वयंपाक बनवणार आहे तेही तुम्हाला नक्की सांगेल. तर मग चला मग भेटूया.
इथं मी आता वरच्या रूममध्ये आले आणि इथं मी पूजेचं सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता. खूप छान ही आहे ना माझ्या सासूची साडी, म्हणजे माझ्या सासूला माझ्या सासूला ना ही साडी गिफ्ट मिळाली होती, तर त्यांनी मला दिली. तर म्हणते चला यावर्षी नवी साडी लागते, तर मग म्हणते ही साडी लावू. तर मग ही साडी घेतली मी. खूप सुंदर साडी, कलर खूप मला खूप आवडतो कलर. आणि त्याच्यावरनं मस्तपैकी सिल्वर कलर, सिल्वर याच्याने डिझाईन केलेली खूप सुंदर साडी आहे. आता आज ही साडी आपण गुढीला लावू. इथं माझं पूर्ण साहित्य काढलं गेलेलं आहे. त्यानंतर मग मी इथं हे बघा, ह्या पद्धतीने मी इथं लावते साडी.
नाही
रोहन येते कॅमेरा सेट करतो, कॅमेरा सेट होत नव्हता, खूप मुश्किलने कॅमेरा सेट झाला. त्यानंतर मग म्हणतात तो सेट करते तोपर्यंत मग मी हे करते. आणि हे बघा, या पद्धतीने खूप सुंदर, म्हणजे काही कठीण वगैरे जात नाही, खूप सुंदर सोपी या पद्धतीने आपण या गुढीला उभारू शकता.
थोडंसं.
हे बघा, मी ना आधी ती साडी ना ती काठीला बांधून घेतली, म्हणजे मग कसं ती निसटत नाही आणि व्यवस्थित राहतं. तर या पद्धतीने मी ते लावून घेतलं. आणि माझं ना तांब्याचं तोंड बी खूप छोटं होतं, ते लवकर जात <laughs> नव्हतं.
व्हिडिओ कट करायला पाहिजे. आता जमतं ना ते कट करून टाकायचं.
रोहनने खूप मुश्किलीने नाही ते हे केलं. तर यानंतर मग मी हे बघा, या पद्धतीने मी आधी खाली घेत होती, मग खाली घेऊन हे करू, पण ते बी जमत नव्हतं.
मग ते पहिले पहिल्या वेळेस येते ना, असं जमायला लागलेलं ना.
मग शेवटी मग कॉटवरच आपण ठेवू आणि मग नंतर पुन्हा हे करू. मग नंतर मग ना ते पान दांड्या खूप मोठ्या होत्या, रोहनला थोड्याशा दांड्या कट करायला लावल्या आणि त्यानंतर मग मग मीच कट केल्या. मग आणि मग मी कट कट करते. तर मी त्या का दांड्या कमी केल्या आणि त्या परत त्या साडीच्या सोबत बांधल्या आणि त्यानंतर मग सो साडीसोबत बांधून मग त्यानंतर मग ती एक हे केलं. आणि त्यानंतर मग मी कळश लावला.
इथं आंब्याची बी पानं लावतात, आंब्याचे किंवा निमचे पानं, पण मी आंब्याचे काही लावले नाही, निमचे पानं लावले. आणि त्यानंतर मग मी ना खाली गेली, परत खाली गेली आणि त्यानंतर मग मी ना हे हायडा कंगन होतं, हायडा होता तो आणला आणि तो साखरचा असतो, हा बनवलेला एलिमेंट मिळतो. त्यानंतर मग हा अशा या पद्धतीने तो रोहनला तो तांब्या लावायला लावला आणि तांब्या लावल्यानंतर मग ह्या पद्धतीने तो हे केला. आणि नंतर मग जो आपला गुढीचाही जो आहे ना ते लावलं आणि त्यानंतर मग गुढी आम्ही बांधायला गेलो. आता तुम्ही विचार <laughs> बघा, खूप सुंदर असं झालेलं आहे, खूप सुंदर झालं, छान झालेलं होतं माझं हे. आणि हे बघा, या पद्धतीने आमची गुढी तयार आहे. तर आता मी आम्ही पोचमध्ये जाऊ आणि तिथं आम्ही आता बांधू. तर पोचमध्ये गेल्यानंतर मग मी ना आधी कॉ पाट ठेवलं, पाटवर आसन ठेवलं आणि त्याच्यानंतर मग मी ती गुढी उभी केली. आसन थोडंसं सरकून गेलं, पण तर ठीक आहे, काय हरकत नाही, आपण नंतर परत हे करू. आणि त्यानंतर मग मी इथं आसन माझं हे इथं रोहनला व्यवस्थित दाबायला लावते. ते थोडंसं ना निसटूनच जात होतं, का बरं काय माहिती, नीट होतच नव्हतं. पण मग नंतर एकदा रोहनने त्याला म्हणतं थोडंसं ताणून घे, तर रोहनने व्यवस्थित ताणून व्यवस्थित बांधलं, तर ते गाठ बसून गेले आणि पटकन बसले गाठ, ते याचे होता धागा तर. आणि त्यानंतर मग इथं माझा आमचा कॅमेरा ना माझी पुतणी आहे, माझ्या दिराणीची मुलगी, ती शूट करत होती. तिला म्हणतं कर ग शूट तूच, कारण की स्टँड माझं छोटं आहे, ते बी सेट नाही होत होतं, तर तिला मी म्हणतं सेट कर. आणि त्यानंतर मग हे बघा, या पद्धतीने आम्ही गुढी उभी केली आणि खूप सुंदर झाली, खूप छान झालं होतं. आणि त्यानंतर मग मी पूजा वगैरे सगळं केलं. तो शूट तर आहेच, तुम्हाला दाखवलं मी. हे बघा, या पद्धतीने आमची गुढी तयार झालेली, खूप सुंदर झाली, खूप छान झालेलं आहे. आणि बांधायला काही सोपं झालं, ज जड काही गेलं नाही. आणि या पद्धतीने आमची गुढी तयार आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झाली. आणि त्यानंतर मग तो ते हायरा कंगन लावला होता ना, तो ना निसटून निसटूनच जात होता, पण रोहनने मग नंतर व्यवस्थित टाईट केला आणि ते तयार झाला. आणि ह्या पद्धतीने आमची गुढी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान झाली. मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे वाटले आमची गुढी. तर हे बघा या पद्धतीने
करू कट.
नंतर मग मी पूजा केली. हे बघा या पद्धतीने मी पूजा केली. त्या आधी ना मी दिवा लावला. दिवा लावल्यानंतर मग मी एक गणपतीचं प प्रतीक म्हणून सुपारी ठेवली पानावर, सुपारीची पूजा केली, दीपकची पूजा केली आणि मग नंतर गुढीची पूजा केली. आणि त्यानंतर मग गुढीचा प पूजा वगैरे करून मग मी बाकीचं साहित्य केलं.
नंतर मी दीप व पूजन केलं आणि इथं माझा इथं हे पूर्ण झालं. आणि त्यानंतर मग बघू शकता इथं मी फुलं फुलं पण वाहिले आणि नंतर मग माझी इथं पूजा कंप्लीट झाली आणि पूर्ण झाली आणि खूप छान पूजा झाली, खूप सुंदर झाली. काही घाई नाही वगैरे, निवांत माझी पूजा झाली. व्यवस्थित सगळं पूजा वगैरे झाली आणि नंतर पूजा झाल्यावर नंतर मग मी स्वयंपाकाला लागले आणि स्वयं स्वयंपाकाला लागली. त्यानंतर स्वयंपाकात मी बनवलं खीर, भात, सा म्हणजे सार, भात, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. इथं मी भजी बनवते आणि त्यानंतर मग म्हणजे जो माझा स्वयंपाक सगळा झालेला आहे, फक्त भजी बाकी आहे. तर मग त्याच्यात ती गरम गरम करून इथं पोळ्या झालेल्या आहेत आणि पोळ्या झाल्यानंतर मग मी इथं भजी बनवले. त्यानंतर मी नैवेद्याचं ताट केलं आणि नैवेद्य दाखवलं. तर इथं हे बघा, तुम्ही बघू शकता इथं मी भजी बनवते. भजी खूप छान झाली होती. मिक्स डाळींची भजी बनवली होती मी, म्हणजे सगळ्या प्रकारच्या डाळ मिक्स करून त्याची भजी बनवली होती. म्हणतं काहीतरी वेगळं बनवू म्हणून. तर या पद्धतीने माझे सगळं कंप्लीट झालं आणि नंतर मग मी नैवेद्याचं ताट वगैरे करून वरती गेली. वरती गेल्यानंतर मग वरच्या रूममध्ये दे नैवेद्य वगैरे दाखवला. मी सॉरी हे तुम्हाला शूट करून नाही दाखवली आणि काही हे झालं नाही. प- पण हे बघा, या पद्धतीने मी नैवेद्य वगैरे दाखवला आणि या पद्धतीने माझी गुढी पूर्ण गुढीचा सण जो साजरा करतो तो कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.